नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Ghroghri Matichya Chuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट Promo त बघायला भेटतंय की जानकी आता बाहेर आलेली असते. त्याचवेळी मात्र आता सौमित्रची गर्लफ्रेंड तिला भेटते. त्यानंतर ती बोलू लागते की माझं सौमित्रावरती खूप प्रेम आहे आणि आम्ही एकमेकांशिवाय जगू शकत नाही, आम्हाला लग्न करायचं आहे. त्यानंतर मात्र ऐश्वर्याची कार मागणे येत असते. या दोघींना त्याचं भान देखील नसतं. ऐश्वर्या खाली उतरते आणि या दोघांचा ड्रामा बघू लागते. त्यानंतर मात्र ती जवळ येते आणि बोलते की वहिनी काय झालं. त्यानंतर मात्र मित्रांनो आता जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. जानकीला सुधरतच नाही की काय करावं. तर येणारा पुढील भागात नक्की काय होईल पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.